नमस्कार, शिवशरणात श्री स्वामी समर्थ. मी नेहा तेजस जंगम तुमचं वेदांत वास्तू आणि ज्योतिष मध्ये स्वागत करते. आजही आम्ही नवीन प्रश्नावली घेऊन तुमच्या समोर पुन्हा एकदा येतोय. गेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असाल, काकांनी आपल्याला वास्तुशास्त्र आणि ज्योतिष यामधला नेमका डिफरन्स, नेमका फरक काय आहे हे सांगितलं आहे. आजही अशाच एका प्रेक्षकांनी आपल्याला त्यांची समस्या आमच्यासोबत शेअर केली आहे. त्यांच्या काका घरामध्ये ईशान्य कोपऱ्यामध्ये जिथे देवारा पाहिजे त्या ईशान्य कोपऱ्यामध्ये त्यांचा दरवाजा आहे. तर अशा वेळी त्यांनी काय करायचं किंवा त्यावर तुम्ही त्यांना काय त्यांच्या समस्येवर योग्य सल्ला द्याल?
बरोबर. सप्रेम शिवशरणात, मी प्रल्हाद सखाराम जंगम वेदांत वास्तूमधूनच बोलतोय. बघा, ईशान्य दिशा ही देवाऱ्यांसाठी करायची असते. ईशान्यमध्ये देव असायला पाहिजे नाही, अग्नीमध्ये अग्नी असायला पाहिजे. मग एखाद्या माणसाच्या घरामध्ये जर ईशान्यमध्ये काही त्रुटी असतील की ईशान्यमध्येच दरवाजा आहे आणि तो तिथे देवारा करू शकत नाही, मग अशा लोकांनी देवारे कुठे मांडावे हा मोठा प्रश्न आहे. कारण ईशान्यमध्ये जर देवारा नाही केलं तर काय होईल, कसं लोकांच्या मनामध्ये ती भीती वगैरे असते. पण तशी भीती वगैरे बाळगण्याचं कारण नाही, कारण आपल्या प्रत्येक वास्तूमध्ये, प्रत्येक वास्तूच्या प्रत्येक रूमच्या ईशान्यमध्ये तुम्ही देवारे करू शकता.
अच्छा.
म्हणजे तुम्ही टोटल ईशान्यमधलं नाहीच जमला तर अग्नेच्या रूमच्या ईशान्यमध्ये, म्हणजे इच अँड एव्हरी रूम मध्ये त्या दिशा पकडायची आपण आणि त्यातल्या ईशान्यमध्ये तुम्ही देवारा करू शकता.
ईशान्य कोपऱ्यामध्ये, अच्छा.
किचन मध्ये पण तसंच आहे, कुठल्याही रूमच्या अग्नी कोपऱ्यामध्ये तुम्ही किचन करू शकता. आता हे नेमकं कसं काय, तर लोकांना तर असं वाटतं की बाबा टोटल वास्तूचं ईशान्य, ते बरोबरच आहे. टोटल वास्तूच्या ईशान्यमध्ये देवाचं स्थान आहे, जलतत्व आहे, पण ते नाही मिळू शकत आपल्याला. मग अशा लोकांसाठी एक नियम आहे बघ, त्याला म्हणतात घटबिंब नियम. आता घटबिंब नियम म्हणजे काय, तर त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगतो की बघा, तुम्ही एखाद्या पौर्णिमेची रात्र आहे, सगळं शांत आहे आणि त्या पौर्णिमेच्या रात्री तुम्ही असे एक तळ आहे त्या गावामध्ये, तळ्याच्या किनारी गेलात, म्हणजे त्या संथ पाण्यामध्ये पौर्णिमेच्या रात्री पूर्ण चंद्र, त्या पूर्ण चंद्राच्या क्षेत्रफळाच्या पाण्यामध्ये किती चंद्र दिसतील? एकच. मग एक चंद्र त्या सर्व एवढ्या मोठ्या ह्याच्यात दिसतोय, म्हणजे एक चंद्र आहे. पण त्याच तलावामधले जर छोटे छोटे घट घेतले, 9 घट घ्यायचे, त्याच्यातनं पाणी भरून जर तीरावर ठेवलं तर किती चंद्र दिसतील त्याच्यात? प्रत्येक घटामध्ये एक एक चंद्र दिसेल. जसं टोटल तलावाच्या मध्ये जसं एक चंद्र असतं तसे 9 घटामध्ये सुद्धा 9 चंद्र दिसतील. ते घटबिंब नियम म्हणून प्रत्येक रूम मध्ये ईशान्य कोपरा आपल्याला मिळू शकतो. म्हणून तुम्ही शक्य असल्यास ईशान्यच मध्ये देवारा करा, पण नसेल मिळत तर कुठल्या रूमच्या ईशान्यमध्ये तुम्ही देवारा करू शकता. त्याला म्हणतात घटबिंब नियम. मग घाबरून प्रेक्षक हो, घाबरून जाऊ नका. तुम्ही जशी टोटल वास्तूच्या 4 दिशा उपदिशा तशाच प्रत्येक रूमच्या पण 4 दिशा 4 उपदिशा. वास्तुपुरुष ईशान्यमध्ये झोपलेला आहे, त्याचे पाय नैऋत्यला आहेत. हा सगळा आपण त्यात बघू शकतो. ईशान्यमध्ये जिथे वास्तुपुरुष डोकं टेकवलेला असतो तिथे शंभू महादेव उभे असतात. प्रत्येकाच्या घरामध्ये शिव ईशान्यमध्ये असतो आणि त्याच्या पायावर वास्तुपुरुषांनी डोकं ठेवलंय. वास्तुपुरुषाची शेंडी ही ईशान्यमध्ये असते. शेंडी शेंडी एक अँटीना आहे. जसं बघा काही पूजा अर्चा करणारे लोक शेंडी ठेवतात. शेंडी म्हणजे काय, तर शेंडीमध्ये एक अँटीना सारखं ते एनर्जी घेण्याचं कार्य करतात. म्हणून वायुमध्ये पण देवारा केला तरी चालतो, पण ते वायुमध्ये कोणी करायला, तर ब्राह्मणांनी वायुमध्ये करावा. आता इथं तू काय म्हणशील की इथे परत जात नाही आली, जात नाही झाला. ईशान्यमध्ये सर्वसामान्यांनी ईशान्यमध्ये देवारे करावे, तर तसं ब्राह्मणांनी वायुमध्ये करावे, क्षत्रियांनी अशा वेगळ्या ह्याला ते दिशा दिलेल्या आहेत. तर त्या कशा असायला पाहिजे, काय असायला पाहिजे, त्याच्याबद्दल मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की सांगेन. प्रत्येक वर्णाच्या लोकांनी कुठे करावं. मग आता वर्ण म्हणलं की जातीने वास्तुशास्त्र आलं. बऱ्याच वेळा अशी झोंड उठली जाते की वास्तुशास्त्र, भारतीय वास्तुशास्त्र जातीनीय आहे. जातीनीय म्हणजे आता ब्राह्मण म्हणजे कोण, तर जो बौद्धिक क्षमतेचं काम करतो तो ब्राह्मण. तो शक्तीचं प्रोटेक्शन करणारं काम असतो तो क्षत्रिय असतो. म्हणजे जातीने ब्राह्मण आहे पण तो एका कंपनीमध्ये वॉचमॅन आहे, तो झाला क्षत्रिय.
क्षत्रिय.
जातीने भले तो साधा माणूस असेल, एकदम ब्राह्मण नाही, पण तो पूजा अर्चा करतो, तो ब्राह्मण होतोय. जातीने ब्राह्मण आहे, जाती उच्च कुळातला आहे, पण तो शूद्र कमी काम करतो, शूद्राचं काम तो करू शकतो. म्हणजे हे वास्तुशास्त्र जाती धरून नाही, तर जो माणूस ज्या क्षेत्रातलं काम करतो त्या क्षेत्राचं वर्ण त्याला दिला जातो.
दिला जातो.
त्यामुळे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य जात पाळत नाही.
म्हणजे वास्तूमध्ये
वास्तुशास्त्र सर्व जाती धर्मासाठी वास्तुशास्त्र आहे. वास्तुशास्त्र गरीब श्रीमंत बघत नाही. आता बघा, एखादा गरीब माणूस आहे, त्याच्यामध्ये घरामध्ये वास्तुशास्त्राप्रमाणे जरी बदल केला तर त्या गरीबाला पण फायदा होईल, श्रीमंताच्या घरात गेलं तर श्रीमंताला पण फायदा होईल.
फायदा नक्की.
म्हणून वास्तुशास्त्र जात मानत नाही, वास्तुशास्त्र गरीब श्रीमंत मानत नाही, सगळ्यांसाठी वास्तुशास्त्र हे पूरक आहे. आणि वास्तुशास्त्र हे इन्स्टंट रिझल्ट येतात. आता इन्स्टंट म्हणजे काय, तुझ्या वास्तूतल्या काही वस्तू आहेत ना, त्या जरी जस्ट हलवल्यास, ते पहिल्या व्हिडिओमध्ये आपण हे सांगितले, तरी सुद्धा तुम्हाला चांगले रिझल्ट मिळतात.
आपण सांगितलं होतं तरी सुद्धा
म्हणून प्रेक्षक घाबरून जाऊ नका. प्रत्येक वास्तूचा ईशान्य म्हणजेच देवारा आहे, प्रत्येक प्रत्येक वास्तूचा आग्नेय म्हणजे किचन आहे. अशा पद्धतीत तुम्ही राहू शकता. धन्यवाद.
नक्कीच त्यांच्यापर्यंत तुमचा सल्ला पोचलाच असेल काका. अशाच आपल्या वास्तूमधल्या दिशेमध्ये काही प्रॉब्लेम्स असतील किंवा त्या जागी तुम्हाला काही करण्याची इच्छा आहे पण ते तुम्हाला फायदेशीर नाहीये, असे जर काही तुमच्या समस्या असतील तर तुम्ही कमेंट्समध्ये नक्की पाठवा आणि आजची व्हिडिओ कशी वाटली हे सुद्धा कमेंट्समध्ये नक्की लिहून पाठवा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.